त्याच्या महसूलवाल्यांचे वेगळे असतील ना, ते वेगळे.
हम सब एक है, हमारी यूनियन हमारी ताकत, हमारी यूनियन हमारी ताकत, हम सब एक है, हम सब एक है। एकच मिशन जुनी पेन्शन, एकच मिशन जुनी पेन्शन.
जिल्हा परिषद कर्मचारी एकजुटीचा विजय असो. जिल्हा परिषद कर्मचारी एकजुटीचा विजय असो. हम सब पेन्शन मिळालीच पाहिजे, जुनी पेन्शन मिळालीच पाहिजे.
आशा वर्करांना न्याय, आशा वर्करांना न्याय, वर्करांना कायमस्वरूपी नोकरी, आशा वर्करांना कायमस्वरूपी नोकरी, आशा वर्करांना मोबाईल रिचार्ज.
हमारी यूनियन हमारी ताकत, हमारी यूनियन हमारी ताकत, एकच मिशन जुनी पेन्शन, एकच मिशन जुनी पेन्शन. और हमसे जो टकराएगा मिट्टी में मिल जाएगा, हमसे जो टकरा
कोकणातील मराठी माध्यमाच्या तसेच अन्य माध्यमाच्या ज्या शाळा आहेत त्या शाळा टिकल्या पाहिजेत, याकरता 15/3/2024 रोजी शासनाने पत्रक निर्गमित केलं होतं. त्याकरता आम्ही वारंवार माननीय मुख्यमंत्री, शिक्षण मंत्री यांची भेट घेतली होती. मध्यंतरी आम्ही या संदर्भात कोर्टामध्ये सुद्धा आमच्या शिक्षक संघटना गेल्या होत्या, परंतु आमच्या कोर्टाचा तो निकाल आमच्या थोडासा विरोधात गेल्याने आम्ही सुप्रीम कोर्टामध्ये सुद्धा धाव घेतली आहे. पण आम्ही शासनाला विनंती केली की आमचा हा जो भाग आहे दुर्गम आहे, डोंगराळ भाग आहे, सागरी भाग आहे, या ठिकाणी लोकसंख्या वस्तीच थोडी कमी झाली आहे आणि शासनाने जे निकष ठरवून दिलेत 20चे निकष, एका वर्गात 20 पटसंख्या असली पाहिजे, तेवढी पटसंख्या या ठिकाणी होत नाही. या ठिकाणची पटसंख्या शिथिल करावी अशी मागणी आम्ही वारंवार केली आहे. याकरता या ठिकाणी आमचे मंत्री महोदय उदयजी सामंत साहेब असतील, नितेशजी राणे साहेब असतील, यांच्याशी आम्ही संपर्क केला आहे. ते स्वतः सुद्धा पाठपुरावा करत आणि मी शिक्षक आमदार म्हणून सातत्याने पाठपुरावा करतोय. या संदर्भात पुढच्या आठवड्यामध्ये शिक्षण मंत्र्यांकडे बैठक होऊ आणि त्यावेळेला कोकणातील विद्यार्थी संख्येचे निकष तसेच राज्यातील अन्य जिल्ह्यांमधल्या दुर्गम आणि डोंगराळ भागातील विद्यार्थी संख्येचे निकष आम्ही शिथिल करून त्यांच्याकडनं घेऊच.
पालघरपासून
आम्ही कोकणातील सर्व जिल्ह्यांमध्ये जिथे जिथे अडचण आहे, आदिवासी, ग्रामीण, डोंगराळ, दुर्गम भाग आहे, जिथे पटसंख्या कमी होत चाललेली आहे, अशा ठिकाणचं कोणताही शिक्षक सरप्लस व्हायला नाही पाहिजे आणि कोणतीही शाळा बंद नाही पडली पाहिजे. याकरता आम्ही अशी मागणी आम्ही सर्व आमदार आणि या ठिकाणचे आमचे मंत्री असतील ते करतील.
मी दिनेश सिनकर, अध्यक्ष, जिल्हा परिषद कर्मचारी महासंघ रत्नागिरी. आज आपल्या सगळ्यांना माहिती आहे की 4 श्रमसंहिता, PFRDA कायदा रद्द करणे आणि इतर संवैधानिक हक्काच्या मागण्यांबाबत आज देशव्यापी संपाचं नियोजन आहे. परंतु राज्याच्या स्तरावरच्या सूचनांप्रमाणे आज आपण या ठिकाणी 11 ते 1 या वेळामध्ये धरणे आंदोलन केलेलं आहे. जिल्हा परिषदेच्या प्रांगणामध्ये जिल्हा परिषद कर्मचारी महासंघाच्या वतीने या ठिकाणी 2 तासाचं धरणे आंदोलन आपण शासनाचं लक्ष वेधण्यासाठी केलेलं आहे. आणि यापुढं यापेक्षा तीव्र आंदोलन करण्याचा, त्यामध्ये आमच्या ज्या प्रमुख मागण्या आहेत त्याच्यामध्ये आठवा वेतन आयोग गठीत करणे, त्यानंतर जुनी पेन्शन योजना लागू करणे, त्यानंतर वेतन त्रुटींमध्ये जे मुकेश खुल्लर समितीचा अहवाल त्याच्यामध्ये ज्या वेतन त्रुटी आहेत, जास्त करून लिपिक वर्गीय संवर्ग संघटनेचा जो विषय आहे ती एक मागणी आहे. त्यानंतर वाहन चालक आणि वर्ग 4 यांची रिक्त पदांवरील निर्बंध उठवून ती भरती करणे, त्यानंतर कंत्राटी कर्मचारी जे आहेत सगळ्या संवर्गांमध्ये ते त्या सगळ्यांना रेग्युलर सेवेमध्ये समाविष्ट करणे, अशा प्रमुख मागण्यांसाठी आजचं हे धरणे आंदोलन आम्ही या ठिकाणी केलेलं आहे. धन्यवाद.
त्याच्या अगोदर पण तुमचं आंदोलन झालं होतं, तीव्र आंदोलन झालं होतं, तुम्ही पदयात्रा पण त्यावेळेला केली होती. त्याचं सरकारकडून काय उत्तर मिळालं का किंवा त्याच्यावर काय?
नाही, वेळोवेळी शासनाकडे या मागण्या आमच्या प्रलंबित मागण्यांची सनद आहे, परंतु शासनाने आम्हाला चर्चेसाठी बोलवण्याची सुद्धा तसदी आतापर्यंत घेतलेली नाही. आणि ती सुद्धा मागणी जी आहे की वेगवेगळ्या संवर्ग संघटनांच्या ज्या मागण्या आहेत त्याची चर्चा तरी निदान शासनाने घडवून आणावी, अशी मागणी आपण या निवेदनाद्वारे शासनाकडे केलेली आहे.
जिल्ह्यातील किती कर्मचारी आज सहभागी झाले?
जिल्ह्यातील आता जिल्हा परिषद मुख्यालयामध्ये साधारणपणे 400 ते 500 कर्मचारी या आंदोलनामध्ये सहभागी झालेले आहेत आणि तालुका स्तरावरती सुद्धा या आंदोलनामध्ये, आणि हे आंदोलन संपूर्ण राज्य स्तरावरती करण्यात येत आहे आज.